नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 28 मार्च 2024. तर आपण गेले 20-25 दिवसा अगोदरच 27पासून पुढे, म्हणजेच ह्या महिन्यात 27 मार्चपासून पुढे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपण हा अंदाज 25 दिवस अगोदरच दिलेला होता. तर त्या अंदाजाप्रमाणे बघा, तुम्हाला आज 28 आणि ह्याच्या अगोदर 27 तारखेला पण एक व्हिडिओ टाकलेला होता की मी अशाच प्रकारे आभाळ आलेला आहे. 27 तारखेला पण आभाळ. सध्या जर आपण पाहत आहोत की मी पाथरी तालुका मुपे गोपेगाव इथून मी शूटिंग करत आहे. हा माझं लोकेशन मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. पण सध्या जर हा तो पुढच्या समोर जे आभाळ दिसत आहे, ह्या आभाळाचा भाग जो आहे तो आष्टी, जालना जिल्ह्यातील आष्टी, आणि इकडचा भाग आहे तो माजलगाव. तो समोरचा खांब दिसत आहे त्या दिशेने माजलगाव आहे. माजलगाव इथून 30 किलोमीटर आहे आणि आष्टी पण इकडच्या ह्या भागामध्ये इथून 30 किलोमीटर आष्टी. तर ह्या भागामध्ये आभाळ आहे, म्हणजे माजलगावपासून पलीकडे आणि आष्टीपासून पलीकडे हा आभाळाचा भाग आहे. आष्टीच्या आसपास हा आभाळ आहे. आणि हा भाग जो आहे इकडचा पहा, हा भाग हा समोरचा आभाळाचा भाग मंठा इथून 40 किलोमीटर नीट, म्हणजेच आपल्या रस्त्याची देणं घेणं नाही, मधून आपण मोजलं तर 40 किलोमीटरच्या आसपास मंठा आहे. आणि इकडचा हा भाग जो दिसत आहे तो पूर्ण सेलूचा भाग, म्हणजे सर्वत्र चारी बाजूने आभाळ आलेले दिसून आहे. आणि खाली पूर्वेचा भाग हा पाथरीचा, पाथरी इथून 18 किलोमीटर आहे, 18 ते 20 किलोमीटर पाथरी. हा पाथरीच्या दिशेने म्हणजे पाथरी परभणी ह्या भागामध्ये सुद्धा आभाळ आहे. म्हणजे सकाळपासूनच हा धुरकट वातावरण झालेले होते. हा भाग आहे परभणी परळीचा. अशा प्रकारे वातावरण दिसत आहे. तर पावसाची शक्यता 31 तारखेपर्यंत पाऊस मराठवाड्यामध्ये परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. व तसेच विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, म्हणजे 28 ते 31च्या दरम्यान. तर पश्चिम महाराष्ट्र, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, तसंच अहमदनगर, नाशिक जिल्हा ह्या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, हलका ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
31 तारखेपर्यंत. 31 तारखेच्या नंतर वातावरण हे आपलं कमी होईल, म्हणजे पावसाचे वातावरण कमी होईल. 31पासून पुढे म्हणजे 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण कमी होईल. हे जे वातावरण दिसून येत आहे त्याच्यापेक्षा थोडे वातावरण कमी होईल व 5 तारखेपासून पुढे म्हणजे 6 तारखेपासून पुढे अजून वातावरण पावसाची सुरू वातावरण तयार होईल. तर 6 तारखेपासून पुढे राज्यामध्ये परत अजून पावसाची शक्यता, त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे 6 तारखेपासून पुढे 6 ते 11 दरम्यान. हा अंदाज पण तुम्हाला मी ह्याच्या अगोदरच दिलेला आहे, 4-5 दिवसा अगोदरच, पण परत एक हा अंदाज सांगतो तुम्हाला की शेतकऱ्यांसाठी सतर्क राहण्यासाठी. आणि तापमानामध्ये एक मोठी प्रचंड तापमानामध्ये एक वाढ होत आहे. हे तापमान वाढीमुळे एक आभाळ आपल्याला आभाळ आलेली सुद्धा आणि ह्या तापमान वाढीमुळे काय होत असतं की वारे कावदन येत असतात व दुपारच्या नंतर 3-4च्या नंतर हे आभाळ आपल्याला पाऊस दिसून येत असतो. आणि ह्या पावसामध्ये म्हणजे आभाळ दिसून येते, ह्याच्यामध्ये वारे कावदन जोरदार वारे वाहतात ह्या आभाळामुळे. आणि कोणत्याही एका साईडला जर जास्त आभाळ असेल तर वाऱ्याचा वेग अधिक जास्त असतो, जास्त राहून त्या वाऱ्यापासून आपल्याला वाऱ्याच्यापासून आपण सावध राहायचं, झाडाखाली बसायचं नाही आणि वीज चमकत असल्यावर झाडाखाली बसायचं नाही आणि पटांगणाला उभा राहायचं आहे. थोडं आपल्याला वारे कावधन जर असेल तर थोडंफार भिजलं तरी चालेल, पण झाडाखाली बसू नका, कारण हे अवकाळी स्वरूपाचे वातावरण असते, जोरदार ह्याच्यामध्ये वारे वाहतात आणि तुम्ही त्या वाऱ्याचा अंदाज पाहूनच तुम्ही निवारा करा, निवाऱ्याला बसण्याचे तुम्ही हे विचार करा. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.